Kausalya Bhujangrao Mante, गाव डिग्रस, तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा.
हा, म्हणा. जवळ धरा.
जवळ धरू का? तुम्ही <laughs> जवळ या ना, असं धरते ना.
म्हणा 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 ना, म्हणा, मी म्हणते ना.
पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, श्री सोन्याचं बासिंग लग्न देवाचं लागत. श्री सोन्याचं बासिंग लग्न देवाचं लागत. आणि आता रुक्मिण नवरी शेसुपाल येईना मना, शेसुपाल येईना मना, अशा पाठविल्या चिठ्ठ्या त्यानं दोरक्याच्या रान. अशा पाठविल्या चिठ्ठ्या त्यानं दोरक्याच्या रान. रुक्मिण नवरी शेसुपालाची लेली झुबे, शेसुपालाची लेली झुबे, तिच्या नागसोयेवरा हरिद्वार गखेचे उभे. तिच्या नागसोयेवरा हरिद्वार गखेचे उभे. रुक्मिण नवरी शेसुपालाची लेली नत, शेसुपालाची लेली नत, द्वारगकेचे हारी होते तिच्या गणशिबात, होते तिच्या गणशिबात. येसावदे बाई तुझा कृष्ण कोणावानी, तुझा कृष्ण कोणावानी, सावळ ग त्याचं रूप, सावळ ग त्याचं रूप, जवसच्या ग फुलावानी. येसावदे बाई तुझ्या कृष्णानं भंडाईल, तुझ्या कृष्णानं भंडाईल, गोकुळ सोडून जाणं आलं, गोकुळ सोडून जाणं आलं. राम निघले वनाला आया बया कोस कोस, राम निघले वनाला आया बया कोस कोस. माग फिरा ग तुम्ही बाई शिरी माझ्या ग वनवास, शिरी माझ्या ग वनवास. सीता लाग सासरवास रामाच्या ग मावशीचा, रामाच्या ग मावशीचा. सुकला बाई बाग दारी बाग ग तुळशीचा, दारी बाग ग तुळशीचा. उजू काय दुर्पद लपन मारा मासियाचा डोळा, मारा मासियाचा डोळा, पाची पांडगवाचा मेळा, दुरपती ग घाली माळ, दुरपती ग घाली माळ. एवढेच येते आता मला सगळं विसर.